श्रमिकनगर येथील पार्थ पॅलेस परिसरात काल रात्री सुमारे 11 वाजेच्या सुमारास 22 वर्षीय तरुणाचा दुचाकीवरून घरी परतत असताना कोयत्यानं सपासप वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत तरुणाचं नाव जगदीश उर्फ भैया वानखेडे असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार वानखेडे हा कंपनीतील काम आटोपून नेहमीप्रमाणे दुचाकीवरून घरी परतत होता. दरम्यान पार्थ पॅलेसजवळ काही टवाळखोर गुंडांनी त्याला अडवून पैशांची मागणी केली. त्यानं पैसे देण्यास नकार दिल्यानं आरोपींनी संतापून कोयत्यानं सपासप वार केले. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला आणि घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविला. मयताच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
तरुण मुलगा हा त्या घरचा एकटा कमवणारा मुलगा होता आणि आज त्या कुटुंबावर जे काही आज संकट कोसळलेले आणि त्या आरोपींनी जे काही 10-12 पोरं होते, त्यांनी ज्या पद्धतीने या मुलाचा खून केला आणि त्याचा जो आनंद घेतला, जणू काही त्यांच्यावर कोणाचा तरी वरद हस्तच आहे असं आम्हाला त्या CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. आणि एकंदरीत जर बघायला गेलं तर नाशिक ही एक ग्रीन सिटी म्हणून ओळखली जात होती, परंतु आज नाशिकची ओळख बिहार म्हणून अशी म्हणण्यात काही आज वावगं ठरत नाही असं मला वाटतंय या ठिकाणी. कारण नाशिक या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यात जे काही 2-3 आरोपी होते हे आम्ही माहिती घेतली असता डिपार्टमेंटकडून समजलं की ते तडीपार असे आरोपी होते त्याच्यात. आणि त्याच्यात एक आरोपी तर असा होता की तो 3 महिन्यापूर्वीच त्याने 302चा एक गुन्हा करून तो जामिनावर बाहेर आलेला होता आणि त्याने परत असं एक कृत्य केलं. तर माझी प्रशासनाला आणि पोलीस डिपार्टमेंटला ही विनंती आहे की हे जे काही नाशिकमध्ये चाललंय हे कोणाच्या वरद हस्ताने चालू आहे. आज जे काही नाशिकमध्ये जे काही वातावरण खराब होतंय, आज जर बघितलं 6 महिन्यामध्ये नाशिकमध्ये दर 2 दिवसाला एक खून होतोय.
त्या गुंडांना पकडून फाशीची शिक्षा ठोठावा, नाही तर मी इथंच आत्महत्या करणार आहे. पेट्रोल मागून घेतलेलं मी त्यांचा वडील आहे परसराम वानखेडे. आता त्यांच्या समोर करेल, सातपूर पोलीस स्टेशनमध्ये करेल वाटल्यास. त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यांना सगळ्यांना आता हजर केलं पाहिजे, नाही तर माझ्याकडे त्यांना सगळ्यांना ताब्यात द्या, त्यांचा मी आताच खून करून टाकतो.
आरोपींना अटक न झाल्यास मृतदेह स्वीकारणार नसल्याचा इशाराही त्यांनी पोलिसांना दिलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.